राम राम मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तेव्हा मित्रांनो, आज एक नवीन काम निघालं आहे, तर ते आहे शेवया काढायचं. तर चला, शेवयाला चालू करायची, शेवयाला काढायला. तर दाखवतो तुम्हाला. कणिक मळवली, कणिक दाखव रे. कणिक कुठं ठेवली मळून? या काही इथे टोपल्यामध्ये कणिक मळून ठेवली भिजवायला, मुरायला. मुरती कणिक थोड्या वेळ. चला, बाजाला आता ते मशीन फिट करायची, दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, आता हे शेवाळीची मशीन फिट करायला लागले. तर सुदर्शन तर बसला अगोदरच जाऊन वर.
गळीणार आहे ना ते आता याची मग.
वडीत का दिवसभर?
दिवसभर नाही.
हां.
थकत आहे हात फिरू फिरू.
दिवसभर वाढायला पाहिजे. हे पहा मित्रांनो, अशी मशीन आवळायला चालू आहे फळीवर. सुदर्शन बसलाय वडायला, त्याला दिवसभर सुट्टीत द्यायची नाही आता. बघू किती वडीत इथं. हे पहा मित्रांनो, ही एक दुसरी बाज आहे शेवया निघाल्यावर काढायला, टाकायला. झाली का फिट? खाली बसायला घेईन काहीतरी. पहा, आता इथं खाली बसायला तळवट टाकलंय.
तेल होतं टाकायला वरी हा त्यावर अशी झुंगायची.
तर हे पहा मित्रांनो, केलंय चालू. सुदर्शन सुरुवात आहे, त्याच्यामुळे लय उल्हासाने ओढीतोय. मग काय नाही, आता गळून जातोय ते ओढ ओढू, मग पळण बाहेर. मग शेवटला आहे मी, माझी बारी. मी पण आज शेवाळ्या शेवाळे वडण्या ते मशीनला वडण्यासाठी थांबलोय घरी. आज रानातलं काम कॅन्सल केलं. वडायचं काम जरा जड आहे, पोरांना दिवसभर जमणार नाही, त्याच्यामुळे म्हणलं आपण स्वतः थांबा. हे पहा.
मित्रांनो, लगेच थकत आहे.
पहिला घाणा निघायला लागला, घाणा आलो. <laughs> पहिली शेवाई निघाली खालून. हे पहा, दाखवतो तुम्हाला जवळून.
टपळ्याची टपळ्या
दाबनाच्या आधी दाबनाची दाबना आणि टोकरले एक नंबर गेली.
थोडी जाड झाली का रे शेवळी काडी?
एक आहे ना ती.
ती दाबना आणि टोकरलेलं जवळ.
हा. ते बारीक बारीक छिद्र होती, ते मोठ्याली केली.
तर हे पहा मित्रांनो, आता किती लांब झालंय खाली. असं पार खाली येऊन द्यायचं आणि वरून तोडून घेतात, बाजावर फेकतात.
टाकायचंय.
हा, वर टाक इथं.
पळीन टाक हळूच, सांडन त्याच्या पायावर. त्याच्यावर तोडीलं.
उचक घे.
व एक थेंब आहे, लय झालं जास्त ते.
थोडं तेल टाकीत असते तर लय मोठं झालं ते. तर हे पहा मित्रांनो, आता इकडं बाजार असं दिवसभर काढायचे, इकडं वाळायला टाकायचं उन्हामध्ये. ऊन बी मस्त भरपूर पडलंय,
हवाच नाही पण.
हवा थोडी कमी आबाळामुळं, हवा सुटायला पाहिजे, लय पटपट पटपट होतंय मग.
आया थकलं रे, बाय बाय टाटा.
हे पहा असं आहे दिवसभर. किती पायल्याचं आणलेलं आहे रे? 3 पायल्याचं आहे काय? 3 पायल्याच्या शेवया काढायच्यात मित्रांनो. चला दिवसभर काम हे आज
2 दिवसात काढायचे एवढे.
2 दिवस आजच व्हायला पाहिजे. 2 दिवस घालतो का त्यातच?
आज तिकडं धुणं भरलं तिकडं
असू दे ना, दिवसभर वडीत राहायचं, जेवण सुद्धा करायचे नाही.
दुपारच्या शेवाळा खायची.
आया मा.
संध्याकाळच्याला खाऊ मग शेवाया गरम गरम करून.
मला उशी गेली बसायला.
तर चला दाखवतो पूर्ण व्हिडिओ दिवसभराचा, किती शेवाया होत्यात काय ते शेवट संध्याकाळी दाखवतो.
हे पण मित्रांनो, आता आमचे पापा बसले दळाला.
त्या बाबा दमला.
सुदर्शन तर दमलाय, नग नग म्हणायला लागला. पहिल्या टॅटिंग बसला. झाली का हवस आता?
हा.
झाली. हे पाहता कशा प्रकारे दळीत येतं. शेवाळा खाली लांब आल्या तर काढायला आता.
इकडे बाजूला टाकते.
आता भाजीवर टाकायला.
तर हे पहा मित्रांनो, आता बसलेला कृष्णा वडाला. असं शेवयाचं काम चालू आहे आमचं. तर हे पहा मित्रांनो, आता इकडे एवढे एक बाज भरली म्हणायचं, पण दिवसभर ह्या एकाच बाजावर टाकायचं,
काही वाळल्यावर पुन्हा ठेवायला लागेल ना काही.
वाळल्यावर काढून ठेवायचं असं आहे. तेच म्हणलं काय ह्याच्यावर टाकायचं, ह्याच्या बोकांडीवरच दिवसभर.
ह्या बाजूला सरकायची आणि मग त्याच्या ओल्या ओल्या आली कोणी.
चांगलं लय पटपट पटपट निघत आहे खाली.
इकडे तिकडे बघ तर लगेच खाली येत आहे एवढा.
थोडं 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 तोडून कट करून घ्यावं लागतं खालून. हे वरची वर त्याच्यामध्ये कणिक घालीत राहते.
मला किती गेलं, किती भर आले, किती निघाले, किती शंभर.
तुझं बरं वा बसल्या जाग्यावर आपलं.
कसा नाही का? कोणतं सोपं आहे बघा ना,
आम्हाला किती वडावं लागत आहे तानू तानू.
कोणतं सोपं आहे बघा ना. मग कोणतं
तुझं बरं नुसतं आपलं बोटाने दाबायचं मधी, खाली तोडून टाकायचं.
मला दोन तीन काम होतं. मला तोडून फेकायचं, हे कोचायचं.
आणि बघ ना, झाल्या आमच्या तिघाच्या बाऱ्यात आम्ही गळून गेलो.
मी गळून गेले म्हणून सांगा कुणाला.
कृष्णाचं कृष्णाचं तोंड तर बघ केवढंसं झालं ते, का मोठं दिसायला लागलंय?
उलट मोठं झालंय.
<laughs> मोठं दिसायला लागलं वाटतं.
मी कटाळा करून कसं जमून तुम्हाला जमून कटाळा केला ते.
आमचं एकच काम आहे पण तिघ जण दोन.
जड काम आहे आपलं, आहे का नाही? आपलं जड काम आहे. आईला काय नुसतं ते कणिक घालायची आणि ते तोडून घ्यायचं आणि टाकायचं, त्याच्यामुळे हलकं काम आहे आईला.
कुत्रे.
चला दाखवतो नंतर परत. तर हे पहा मित्रांनो, हे पहा आता एवढ्या झाल्या शेवया. ही एक बाज, ही एक इकडे बाज फुल भरली आहे
नक्की असं.
आणि ही एक अजून चालूच आहे. आणि आज पीठ पहा एवढं राहिलंय पीठ हे गव्हाचं, होतंय का राहते काय माहिती. तर चला दाखवतो शेवट काय आहे तर,
शेवाळ्या केल्या दुपार खायला.
होत्यात का नाही तर. तर हे पहा मित्रांनो, आज एवढं झालंय वडायचे शेवया दळायच्या. ही एक बाज भरली म्हणायचं आणि ही एक फुल झाली. तर चला आता हे आबाळ बी भरपूर आले. हे पहा थेंब यायला लागलेत, आबाळ असं काळं कटाबळ झालंय. हे पहा, तर शेवई करायची आता बंद करायची. तर चला हे थेंब यायला लागले ते आवरावरी करून ठेवावं लागेल. तर चला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघितलं तर तेवढं लाईक करायचा. चला पोराव काय म्हणता?
Tata bye bye. Tata bye bye. Tata bye bye.
<laughs>